स्वतःला भाग्यवान समजतो की 14 एप्रिलचा जन्म असल्या कारणामुळे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जन्मदिवशी माझा जन्म झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संविधानाचे निर्माता आहेत आणि माझा पण जन्म 14 एप्रिलला झाल्यामुळे मी संविधानाचा रक्षण करताय ही आता भूमिका आहे. आणि म्हणून आपण पण सगळ्यांनी आता ही भूमिका करायची. आम्ही सर्वजण संविधानाचे रक्षण करतात, त्यामुळे आयुष्यातला शेवटचा श्वास जोपर्यंत आहे तोपर्यंत संविधानाला कोणी हात लावणार नाही, ही मी तुम्हाला गॅरंटी देतो. आणि तुमचा खासदार तुम्ही माझ्यावरती जबाबदारी टाका, तुम्ही त्या बाबतीत काय काळजी करू नका. संसदेत असेल, कुठल्याही व्यासपीठावर असेल, संविधानाच्या रक्षणाकरता मी स्वतः तिकडे पुढे असेल आणि जो काही वैधानिक अधिकार आहे त्या अधिकाराच्या माध्यमातून संविधानाचं रक्षण आणि सन्मान करण्याची जबाबदारी ही माझ्यावर असणार आहे.